की diabetes च्या लोकांचा डाएट प्लॅन आणि वेट लॉसचा डाएट प्लॅन याच्यात फरक फार थोडा आहे. फरक काय की diabetes च्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही आणि गोड फळं खायची नाही. आणि दोन जेवणांच्या मध्ये diabetes च्या लोकांना तीनच पदार्थ आम्ही परवानगी दिलेली आहे, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कशातच साखर किंवा शुगर फ्री टाकायचं नाही. म्हणजे वेट लॉसवाल्यांना आणखीन 3 पदार्थ आम्ही सांगितलेत, 25% दुधाचा चहा, नारळ पाणी आणि टोमॅटो. हे 3 पदार्थ diabetes च्या लोकांसाठी नाही, एवढाच फक्त फरक आहे. ज्यांना अभियानामध्ये जॉईन व्हायचं आहे त्यांना आम्ही 2 तपासण्या करणं कंपल्सरी सांगितलेलं आहे. एक आहे HbA1c, दुसरा आहे फास्टिंग इन्शुलिन. HbA1c म्हणजे काय, 3 महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज आम्हाला समजतं. 5.6 पर्यंत नॉर्मल आहे, 5.7 ते 6.4 प्री diabetes म्हणतात आणि 6.5च्या पुढे गेलं तर diabetes म्हणतात. याचं महत्त्व लक्षात घ्या. तुम्हाला मी सांगितलं की उद्या तुमचं Blood Sugar बघा, तुम्ही काय करणार, आज तुम्ही कमीच खाणार आणि गोड तर खाणारच नाही. घाबरता ना की diabetes डायग्नोज झालं तर काय घ्या, पण HbA1c केलं तर 2 महिन्यापूर्वी खाल्लेल्या पुरणपोळ्या पण त्यात दिसतात. लपवाछपवी करता येत नाही कारण 3 महिन्याचा ॲव्हरेज येते. म्हणून HbA1c करणं महत्त्वाचं आहे. दुसरी तपासणी आहे फास्टिंग इन्शुलिन, शुगर नाही इन्शुलिन. आता इन्शुलिनचं काम केव्हा सुरू होतं? तुम्ही काही खाल्ल्यानंतर काम सुरू होतं. मग उपाशीपोटी किती पाहिजे? कमीत कमी पाहिजे, 0च्या जवळ पाहिजे, निदान 10च्या खाली पाहिजेच पाहिजे निरोगी माणसात. 10च्या वर गेलं त्याला प्री diabetes म्हणतो आम्ही. या 2 तपासण्या करणं आवश्यक आहे. तुम्हाला मला वाटतं कल्याण जवळ आहे, तर कल्याणमध्ये आरती लॅब आहे जिथे हे 600 रुपयात करून मिळतं. मला वाटतं बदलापूरला थायरोकेअरचं सेंटर असेल, ते लोक देखील 600 रुपयात करून देतील तुम्हाला. थायरोकेअरशी तुमच्या लॅबचं आहे, तिथे जर केलं तुम्ही तर 600 रुपयात तुम्हाला ते करून मिळेल. 450, 450. मेट्रोपॉलिस किती? नाही, मला ज्या नाही काय असतं, HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन हे आम्हाला हे एका विशिष्ट पद्धतीने केलेले आम्हाला लागतात. त्या पद्धतीने थायरोकेअरवाले 550-600 करतात, मेट्रोपॉलिस हे करत असेल तर त्या 2 तपासण्या करा. या दोन्ही तपासण्यांचे दर महाराष्ट्रात 1300 ते 1400 रुपये होते 3 वर्षापूर्वी. हे अभियान जेव्हा सुरू झालं तेव्हा मी या सगळ्या पॅथॉलॉजी लॅबशी बोललो, त्यांना मी सांगितलं की हे अभियान पूर्णपणे मोफत आहे, याच्यात कोणी कोणाकडे एकही पैसा आजही मागत नाही, भविष्यात कधी मागणार नाही. तुम्हाला जे बेस्ट रेट द्यायचे असेल ते आमच्या लोकांना द्या. 3 दिवसात पुण्यातले रेट 1200 वरनं 600 रुपयावर आले. आज पूर्ण महाराष्ट्रात कुठेही जा, SRL Phadke सगळीकडे 600 रुपयाची तपासणी होते. हे अभियानाचं यश आहे की आपण हे रेट एवढे कमी करू शकलो.
आता तुम्ही उद्यापासून डाएट प्लॅन करायचं ठरवलं तर काय अडचणी येऊ शकतात? सगळ्यात गंभीर प्रश्न, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? किती लोकांना प्रॉब्लेम आहे? हातवर करा. मला पण होता, मी तुमच्यासारखाच आहे. लक्षात घ्या की साखरेचं व्यसन लागतं माणसाला. ज्या घरामध्ये diabetes चा कोणी पेशंट आहे आणि त्याला बिन साखरेच्या चहाची सवय आहे, त्याला चुकून तुम्ही साखरेचा चहा दिला तर त्याला मळमळतं, बरोबर आहे? कारण त्याचं व्यसन गेलंय, तुमचं पण जाईल, त्याला फक्त 8 दिवस लागतात. मग काय करा, उद्यापासून तुम्ही सिद्धिविनायकाचं व्रत म्हणून किंवा तुमचं इष्टदैवत काय असेल त्याचं व्रत म्हणून 8 दिवस बिन साखरेचा चहा प्या. 8 दिवस. 9व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही ही तुम्हाला मी गॅरंटी देतो. म्हणजे हा वाटतो तेवढा गंभीर प्रश्न नाही, हा फक्त 8 दिवसाचा प्रश्न आहे. निग्रह 8 दिवस पाहिजे. चक्कर येईल का? आम्ही दिवसभर स्वयंपाकघरात उभे असतो, कुठे बँकेत काम करतो, ऑफिसमध्ये काम करतो, आम्हाला चक्कर येईल का? ज्याचं वजन 70 किलो आहे त्याच्यामध्ये 13 किलो चरबी आहे त्याच्या अंगात. 13 किलो चरबी म्हणजे 1,20,000 कॅलरीचा स्टॉक तुमच्याकडे आहे. आणि दिवसाला किती लागतात? 2000 कॅलरी लागतात. म्हणजे 60 दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. चक्कर बिक्कर काही नाही, सगळं सायकोलॉजिकल आहे. पाणी प्या भरपूर. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. लक्षात घ्या की आमच्या डिक्शनरीमध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर हे शब्द नाहीत. आमच्याकडे शब्द काय? पहिलं जेवण, दुसरं जेवण. त्याला काही वेळेचं बंधन नाही आहे. तुम्हाला सकाळी 8ला भूक लागते, तुम्ही ब्रेकफास्ट म्हणा, आम्ही त्याला पहिलं जेवण म्हणतो. जेवून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. लक्षात घ्या, भूक नसताना खाल्लं अपचन होतं, भूक असून खाल्लं नाही ॲसिडिटी होते. हे काय रॉकेट सायन्स नाही आहे, दैनंदिन अनुभव आपला. आम्ही तुम्हाला तेच सांगतोय की भुकेच्या 2 वेळा जेवा, त्याला काय म्हणायचं ते म्हणा, ब्रेकफास्ट म्हणा, लंच म्हणा, डिनर म्हणा, पण ते 2 वेळा खा असं आम्ही सांगतोय. त्याच्यातून अडचण होते. मग मुंबईच्या एका मॅडमचा फोन आला, सर तुमचा डाएट प्लॅन सुरू केला, 8 दिवस झाले, ॲसिडिटी होते, डोकं दुखतं. म्हटलं मॅडम तुम्हाला भूक कधी लागते? सकाळी 8 वाजता. जेवता किती वाजता? 1 वाजता. मग 5 तास तुम्ही उपाशी राहता, तुम्हाला त्रास होणारच आहे. 1ला का जेवता? आमचा लंच ब्रेक 1 वाजता. म्हटलं असं नाही चालणार, तुम्हाला 8ला जेवावं लागेल, तुमची वेळ 8ची आहे. 8ला कसं काय जेवणार? 8ला शक्यच नाही म्हणे. म्हण त्याला काय झालं, तुमची वेळ आहे, तुम्ही जेवायला पाहिजे. नाही नाही, 8ला शक्यच नाही. म्हटलं काय झालं, का नाही शक्य? आमची स्वयंपाकवाली बाई येत नाही एवढ्या लवकर. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून?
आता तुमचे काय काय प्रश्न मी सोडवायचे? तुम्हाला प्रिन्सिपल सांगितलं की दोनदा जेवायचं आहे, बरं काय खायचं याला बंधन नाही. तुम्ही हुशार आहात सगळे लोक, तुमच्या सोयीने काय तुम्हाला खाता येईल त्यावेळेला ते बनवून ठेवा, खा तुम्ही. म्हणजे ब्रेकफास्टचा प्रॉब्लेम नाही आहे. माझे स्नायू झडतील का, मसल कमी होतील का? तर स्नायू म्हणजे काय? प्रोटीन्स. तुमच्या शरीरातलं 1 किलो प्रोटीन जर संपलं तर तुम्ही मरता. त्यामुळे कुठलंही शहाणं शरीर ऊर्जेसाठी कधीही प्रोटीन्स किंवा मसल्स वापरत नाही. कधी वापरतं? नाईलाजाने वापरतं. 15-20 दिवस उपास घडला, काहीच खायला नाही मिळालं, ग्लुकोज संपलं, ग्लायकोजन संपलं, फॅटी ॲसिड संपत आलं, मग नाईलाजाने तुमच्या मसल्सला किंवा प्रोटीन्सला हात लागतो. मग तुम्ही दोनदा पोटभर जेवले तर तुमच्या मसल्सला हात लागायचं काही कारण नसतं. ॲसिडिटी होईल का? किती लोकांना ॲसिडिटी आहे? हात वर करा. बरेच लोक आहेत. काय तुम्हाला सल्ला मिळालाय? दर 3-4 तासाला खात राहा आणि गोळ्या घेत राहा, नाही तर मग ॲसिडिटी एवढे हात कशाला वर झाले असते? ॲसिडिटी बरी व्हायला पाहिजे होती की नाही? झाली का बरी? नाही झाली. अशी ॲसिडिटी कधीही बरी होणार नाही. आग लावायची विझवायची, लावायची विझवायची, लावायची विझवायची, कार्यक्रम चालू आहे 24 तास. अशी आग कधी विझत नाही, कारण ॲसिड सिक्रेशन इन्शुलिन सारखंच आहे. सुरुवातीला थोडं तयार होतं ते, आणि तुम्ही जर एकच बिस्किट खाल्लं तर थोडं ॲसिड वापरलं जातं, थोडं शिल्लक राहतं. ॲसिड शिल्लक राहिले की तुम्हाला ॲसिडिटी होते. मग जे लोक दिवसात दोनदा जेवतात पोटभर त्यांना काय होतं? शरीराला वेळ मिळतो ॲडजस्ट करायला, किती ॲसिड लागणार आहे तेवढं तयार होतं आणि ते वापरलं जातं. या डाएट प्लॅनच्या सक्सेस स्टोरीमध्ये 30% लोकांची स्टोरी काय आहे? सर आमची ॲसिडिटी गेली, अशी स्टोरी आहे. तुम्हाला शेकडो लोक मिळतील असे, तुमची पण जाईल, ज्यांनी हातवर केला त्यांची पण जाईल. सुरुवातीला 8-10 दिवस तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकेल. ॲसिडिटी होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे की भुकेच्या वेळेला न जेवणे हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, आणि हे महिलांमध्ये फार कॉमन आहे. सकाळी उठल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत याचा डबा कर, त्याला कॉलेजमध्ये पाठव, त्याला शाळेत पाठव. भूक लागलेली 10 वाजता, जेवतात 1:30 वाजता, कारण तेव्हा रिकामा वेळ मिळतो म्हणून जेवतात. मग असं 3.5 तास उपाशी राहिल्यानंतर ॲसिडिटी होतेच, कारण मध्ये फक्त चहा पितात, चहावर चहा. तर पहिली गोष्ट करा की भुकेच्या 2 वेळा जेवा. दुसरी गोष्ट, मध्ये भरपूर पाणी प्या. आणि सुरुवातीला 7-8 दिवस गरज पडली तर ॲसिडिटीची गोळी घ्या, लागेल 7-8 दिवस ठीक आहे, पण पुढच्या 2-3 महिन्यात तुमचा हा प्रॉब्लेम कायमसाठी मिटेल हे लक्षात ठेवा. गोळ्या घ्यायच्या असतात लोकांना. कोणाला हायपोथायरॉइडिझम आहे महिलांना, त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की उपाशी पोटी पहिलं काम काय करायचं, उठल्या उठल्या थायरॉक्झिनची गोळी खायची, पहिलं काम. ती गोळी तशीच घेत राहा, या डाएट प्लॅनमध्ये काही अडचण येत नाही. बाकीच्या गोळ्या आहेत, हायपरटेन्शन आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, काय असेल, त्या गोळ्या दिवसातून एकदा किंवा दोनदा आहेत. डॉक्टरांना भेटा आणि पहिल्या जेवणात दुसऱ्या जेवणामध्ये ॲडजस्ट करा. 55 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, त्यामुळे गोळ्या घ्यायची अडचण येत नाही.